आजपासून मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते, आजपासून मी जिथून आपले व्हिडिओ चालू होते ना रोशनीच्या डिलिव्हरीपासूनचे, तर तिथून व्हिडिओ टाकणार आहे मी ह्या चॅनलवर. ते चॅनल तर आपलं बरबाद झालेलंच आहे, पण अगर तुम्हाला जुने व्हिडिओ पाहायचे असेल तर त्या चॅनलवर बघायचे. सोनू पडघान नावाचं चॅनल आहे, तर सोनू पडघान नावाच्या चॅनलवर बघायचे जुनेवाले व्हिडिओ. आणि ह्यावाल्या चॅनलवर मी आता नवीन व्हिडिओ टाकणार आहे. तसं ते माझं चॅनल आता कोणत्या कामाचं राहिलेलं नाही आहे, माझे सबस्क्राईब पण गेले वाया ते. तर तुम्हाला ह्यावाल्या चॅनलला सबस्क्राईब कराल, माझ्यावाल्या नक्की कराल मात्र. तुमचे जसे जसे सबस्क्राईब वाढेल तसं तसं मला प्रोत्साहन पण मिळेल आणि मी व्हिडिओ पण सुरू करणार, टाकणार, टाकायला उद्यापासून. उद्या संध्याकाळी 7 ते 7:30 वाजता तुम्हाला व्हिडिओ यूट्यूबवर येणार माझावाला. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि प्लीज थोडी हेल्प करा, म्हणजे सबस्क्राईब करा आणि थोडं सपोर्ट करा मला. मला कमेंट्स आलेले आहे दोन तीन जणांचे की जिथपासून चालू आहे व्हिडिओ तिथपासून टाका म्हणून. तर मी पण तसे बी आता ते जुने व्हिडिओ टाकून टाकून ना मला बोर झाल्यासारखं वाटत आहे. तर मी नवीन व्हिडिओ बनवून ना माझेवाले जे जिथून चालू आहे ना तिथूनच टाकणार. तुम्ही बघाल आता आणि प्लीज शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब वाढवा. सबस्क्राईब वाढवण्यात थोडी मदत करा माझीवाली. म्हणजे माझावाला 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्राईब झाले पाहिजे लवकरात लवकर. म्हणजे हे चॅनल माझं मोनेटाईज होऊन जाईल. मग कसं मला अजून इंटरेस्ट येईल टाकण्यामध्ये व्हिडिओ, नवीन नवीन स्टोरी, नवीन नवीन हे. तर त्याच्यासाठी ना तुम्ही व्हिडिओ शेअर करा आणि लाईक पण करा आणि नक्की सांगा मात्र मला कसे झाले म्हणून. हा, तुमचे कमेंट्स मी वाचते बरं अंगवणीनं. आणि जे माझे जुने सबस्क्राईब आहे ना ते ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की करा मात्र.